तर मंडळी तुम्ही बघू शकता आता इथे हे लाडूचं मी मिश्रण एकत्र करते आहे आणि हे लाडू जे मी बनवले आहे तर यात काही काजू नाही, बदाम नाही, खोबरं नाही की साखर नाही की गूळ नाही, तरीसुद्धा हे लाडू आपले अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असे हे लाडू इथे तयार होणार आहेत. तर बघा आता इथे हे लाडू आपले तयार झालेले आहे आणि अतिशय सॉफ्ट आपले हे लाडू इथे झालेले आहे आणि खूप हेल्दी आणि पौष्टिक पण हे लाडू आहे आणि हे लहान मोठ्यांसाठी सर्वांसाठी अतिशय छान असे लाडू हिवाळ्यामध्ये खाण्यासारखे आहे. आणि डिंक वगैरे पण खूप छान मी इथे तळून टाकलेलं आहे आणि यात अजून काय काय टाकलेलं आहे तर ते आपण पुढे आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर बघा मंडळी, आता हे आपल्याला एवढं साहित्य इथे हे लाडू बनवण्यासाठी लागणार आहेत. तर हे मी काय काय घेतलेलं आहे तर तुम्हाला दाखवते आता. तर बघा आता इथे घेतलेलं आहे मी एक मोठी वाटी मखाना आणि इथे घेतलेलं आहे मी डिंक आणि हे आहे आपलं शिंगाडा पीठ आणि ही आहे मगजबी. आणि पहा आता इथे घेतलेलं आहे मी फक्त दोन चमचे आपल्याला इथे आळीव घ्यायची आहे, कारण ही जर जास्त घेतली तर आपले लाडू कडू लागू शकतात. आणि इथे घेतलेले आहे खारीक पावडर आणि इथे आहे आता आपली पांढरी तीळ. आणि बघा आता इथे घेतलेलं आहे मी जवस. तर ही जवस पण आपल्याला अतिशय महत्त्वाची असते शरीरासाठी. आणि बघा आता ह्या डब्यामध्ये जी खजूर असते तर ही अशी सॉफ्ट खजूर आपल्याला इथे घ्यायची आहे. तर यातल्या मी बिया काढून घेतले आहे आणि एक वाटी आपल्याला इथे ही खजूर घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला इथे गुळाचा साखरेचा अजिबात उपयोग करायचा नाही आहे. आणि हे तुम्ही अंदाजे घेऊ शकतात, पण मी आता इथे हे तुम्हाला वाटीचं प्रमाण दाखवते आहे. आणि तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये हे करायचे असले तर तुम्ही याची क्वांटिटी वाढवू शकतात. आता बघा इथे मी हे आळू थोडी कढईमध्ये भाजून घेते आहे. हे जर आपण नाही भाजली तर काय होतं, ह्या आळूमुळे हे लाडू चिकट होतात आणि जर ही भाजली छान अशी आपण तर हे चिकटपणा याला येत नाही. आणि ही जेव्हा तळतळ करायला लागते तेव्हा असं समजायचं की आपली अळू ही भाजली गेली आहे. तर मी अतिशय कमी आता इथे वापर केलेला आहे, कारण कडू लाडू हे मुलं खात नाही, त्याच्यामुळे हा कमी वापर इथे अळूचा केलेला आहे. बघ आता ही भाजली गेलेली आहे. आता या स्टेपला आपल्याला तिला काढून घ्यायची आहे. तर ही तिळासारखी अशी तळतळ उडायला लागते, म्हणजे ही छान अशी भाजली गेलेली आहे आणि ती मिक्सरमध्ये सुद्धा छान बारीक होते. तर बघा आता अळी भाजून झाल्यानंतर आपल्याला इथे घ्यायची ही मगजबी. तर ही पण आपल्याला छान अशी खरपूस इथे भाजून घ्यायची आहे. आणि हे सर्व साहित्य जे घेतलेलं आहे आपण वाटीमध्ये तर हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहे. फक्त जे खारीक पावडर घेतलेली आहे ती भाजायचं काम नाही आहे आपल्याला, ती कच्ची टाकली तरी चालते. आता बघा इथे जवस मी भाजते आहे. हे सर्व भाजून घेतल्यानंतर आपल्याला हे सगळं बारीक मिक्सरमध्ये काढायचं आहे. आणि बघा जेव्हा ही अळीव आपण काढतो तर ही सेपरेट आपल्याला मिक्सरमधून काढायची आहे, कारण ही अळीव एकदम बारीक होत नाही. आणि बघा मंडळी, तुम्हाला जर यात ड्रायफ्रूट्स टाकायचे असले तर तुम्ही ते सुद्धा यात ॲड करू शकतात.
आणि आता इथे भाजायचे आपल्याला मखाने. तर मी हे तूप न टाकताच गरम कढईमध्ये सर्व हे भाजून घेणार आहे. तर बघा आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यात कमी जास्त मटेरियल वापरू शकतात. हे मी तुम्हाला फक्त याच्यासाठी दाखवते आहे की हे असे लाडू जर आपण घरामध्ये केले तर आपल्या शरीराला सर्व प्रकारचे हे जे साहित्य आपण घेतलेलं आहे तर हे सर्व शरीराला आपल्या मिळतं आणि आपण असं सेपरेट काहीच खात नाही. असे लाडू वगैरे बनवले तरच ते आपलं खाल्लं जातं. त्यामुळे हे लाडू अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आणि लहान मुलांच्या वाढीसाठी तर अतिशय महत्त्वाचे आहे. आणि बघा आता इथे मी हा डिंक तळून घेते आहे. तर बघा हे डिंक पण आपण एकदम बारीक हा मिळतो बाजारामध्ये, असा बारीक डिंक आणायचा आणि असा छान फुलतो तो तुपामध्ये, खूप छान असा भाजला जातो. तर हा पूर्ण डिंक मी इथे काढून घेणार आहे. आणि आता ते झाल्यानंतर आपल्याला इथे भाजायचं आहे शिंगाडा पीठ. तर बघा आता शिंगाडा पीठ अतिशय हेल्दी आहे शरीरासाठी आणि हिवाळ्यामध्ये तर याचं सेवन आपण करायलाच पाहिजे. अतिशय छान असं शिंगाडा पीठ असतं हे. आणि बघा जे काळे शिंगाडे मिळतात, जे कच्चे जे उकडलेले असतात ते पण शिंगाडे आपण या हिवाळ्यामध्ये खायला पाहिजे. आणि आता हे बाजूला केल्यानंतर मी यातच आता ही खजूर टाकते आहे, कारण ही खजूर थोडी गरम झाली की ती लगेच अशी सॉफ्ट होते आणि ती एकजीव होते, तिला काही असे तुकडे वगैरे करायची गरज नाही. तर बघा आता ही अशी गरम कढईमध्ये मी टाकलेली आहे आणि तिथेच तिला मी अशी एकजीव करून घेणार आहे. आता बघा हा डिंक किती छान आपला तळला गेलेला आहे. आणि आता मी ते अळू इथे सेपरेट भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे, एकदम बारीक पावडर त्याची करायची आहे आपल्याला. आणि हे सर्व आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर बघा आता ही ते गरम आपली कढई आहे, तर या कढईमध्ये आपल्याला आता ही ते खारीक पावडर टाकून घ्यायची आहे आणि हे पूर्ण आपल्याला एकजीव करायची आहे. ही खारीक पावडर आपल्याला भाजून घ्यायची काहीच गरज नाही. आपण बऱ्याच वेळा नुसती खारीकसुद्धा खातो, तर त्यामुळे तिला भाजायची काही गरज नाही. तर पहा आता किती एकजीव झालेलं आहे छान. आणि हे मिक्सरमध्ये हे पूर्ण बारीक करून घेतलेलं होतं आपण, तर ते पण सर्व आपल्याला यात टाकायचं आहे. आणि हे सर्व टाकल्यानंतर आपण जो डिंक तळलेला होता तर तो डिंकसुद्धा टाकणार आहोत आणि ती अळीवची पावडरसुद्धा आपण यात सगळी टाकणार आहोत. तर पहा मंडळी आता हे अतिशय हेल्दी असे लाडू आपले तयार होणार आहेत आणि एकदम वेगळ्या पद्धतीचे लाडू आहे हे. तर बघा ते नेहमी नेहमी काजू टाका, बदाम टाका, खोबरं टाका, तर ते नेहमी नेहमी घरातही केलं तर मुलंसुद्धा कंटाळतात आणि असे वेगळी मुलांना टेस्ट पाहिजे असते. तर या लाडूची अतिशय वेगळी चव ही लागते. तर हे लाडू तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि बघा आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे चांगलं एकजीव करायचं आहे. आणि तुमच्याकडे जर डायबिटीज पेशंट असेल तर त्यासाठी हे लाडू अतिशय चांगले आहे. आणि बघा थोडं ड्राय होतं ते मटेरियल, तर मी यात थोडं थोडं तूप टाकून त्याला थोडं असं ओलं केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या अंदाजाप्रमाणे इथे तूप टाकू शकतात. तर मला कमीत कमी इथे एक पाव किलो तूप लागलेलं आहे हे पूर्ण लाडू तयार करायला.
तर बघा आता इथे मी गाईचं तूप वापरते आहे. तर बघा म्हशीचं तूप अजिबात वापरायचं नाही, गाईच्या तुपामध्येच आपण हे लाडू इथे तयार करायचे आहे. आणि हे सर्व मिश्रण गरम असल्यामुळे हे जे तूप टाकते आहे मी तर हे लगेच मेल्ट होतं. आता हे सर्व एकजीव केल्यानंतर आपल्याला इथे लाडू वळायचे आहे. तर बघा तुम्हाला जर थोडं तुपाचं प्रमाण कमी वाटत असलं तर तुम्ही यात अजून तूप टाकू शकतात, पण मी आता हे जे प्रमाण टाकलेलं आहे तर ते अतिशय परफेक्ट आहे. बघा आता इथे छान आपला लाडू इथे वळून झालेला आहे. आणि बघा यात शुगर वापरलेली नाही, गूळ वापरलेला नाही, त्यामुळे आपल्याकडे जर डायबिटीज पेशंट असेल तर त्या पेशंटसाठी तुम्ही हे लाडू नक्की घरी ट्राय करा. आणि तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली मला सांगायला विसरू नका. तर बघा आता एवढ्या त्या आपल्या मिश्रणामध्ये हे एक किलोच्या वरती लाडू आपले तयार झालेले आहे. आणि तुम्हाला आतून दाखवते, याचं टेक्स्चर पहा किती छान दिसत आहे आतून, एकदम सॉफ्ट आणि खायला पण टेस्टी असे हे आपले लाडू इथे तयार झालेले आहे. तर चला मग आता भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.